कर्माची फेड. एका गावात श्याम नावाचा माणूस राहत होता. तो तसा चांगला होता, पण रस्त्यावर फिरणाऱ्या प्राण्यांना पाहिलं की त्याला काहीतरी चिडचिड होत असे. एके दिवशी श्यामच्या घराजवळ एक छोटासा भुकेला कुत्रा बसलेला होता. त्याने फक्त थोडी सावली आणि थोडं निवांतपण शोधलं होतं. पण श्यामच्या नजरेस तो चटकन पडला. त्याला वाटलं की कुत्रा घराजवळ बसून त्रास देईल. त्याने जवळचा एक दगड उचलला आणि कुत्र्याला हाकलण्यासाठी त्याच्या दिशेने जोरात फेकला. दगड कुत्र्याच्या पायाला लागला. त्याला खूप वेदना झाल्या, पण तो ओरडत पळून गेला. त्या दिवशी श्यामने काही विचार केला नाही. संध्याकाळ झाली. श्याम घराबाहेर फेरफटका मारत असताना अचानक त्याच्यावर एक कुत्रा ओरडत आणि धावून आला. तोच तो सकाळचा कुत्रा होता. त्याने रागाने श्यामच्या पायात घट्ट दात घातला. श्यामने वेदनेने जोरात ओरडला. लोक जमा झाले आणि त्याला मदत केली. आता श्यामला एक गोष्ट कळाली. आपल्याने केलेली वाईट वागणूक कधी ना कधी परत येतेच. त्याच्या मनात प्रायश्चित्ताची भावना आली. त्याने ठरवलं की आतापासून प्राण्यांना त्रास देणार नाही आणि त्यांची काळजी घेईन. यातून शिकवण मिळाली की कर्माचे भोग चुकत नाहीत. आपण जसे वागू तसं आपल्याला परत मिळतं.